नमस्कार, मी bageshree parnerkar. Aakar digi9च्या news and views बुलेटिनमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा आपण या बुलेटिनच्या माध्यमातून घेत असतो. आजची आपली पहिली बातमी आहे, मांजरी येथील वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये ज्येष्ठ नेते sharad pawar दाखल होण्यापूर्वी उपमुख्यमंत्री ajit pawar आणि राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यात बंद दरवाजाआड भेट झाली. दोघांमध्ये तब्बल 30 मिनिटं चर्चा चालली. त्यामुळे राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा कुजबूज सुरू झाली आहे. जयंत पाटील हे ajit pawar यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार का, या चर्चांना नव्याने बळ मिळाले. यापूर्वी जयंत पाटील यांनी या चर्चांना पूर्णविराम दिला होता. मात्र सातत्याने सुरू असलेल्या गुप्त बैठकांमुळे ते वेगळा निर्णय घेणार का, याबाबत पुन्हा एकदा शंका उपस्थित केली जाते. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेता सांगलीत ajit pawar यांच्या गटाला बळकट करण्यासाठी अनुभवी नेत्याची गरज आहे आणि अशा परिस्थितीत जयंत पाटील हे महत्त्वाचे ठरू शकतात. यानंतरची बातमी मुंबईकरांसाठी महत्त्वाची आहे. माटुंगा ते मुलुंड आणि कुर्ला ते वाशी दरम्यान मध्य रेल्वेने रविवारी मेगा ब्लॉक घोषित केलाय. पश्चिम रेल्वेवरील चर्चगेट ते मुंबई सेंट्रल दरम्यान ब्लॉक घेण्यात येणार आहे. ब्लॉक वेळेत रेल्वे रुळांसह सिग्नलची देखभाल दुरुस्ती करण्यात येईल. त्यामुळे काही लोकल फेऱ्या रद्द होणार असून काही लोकल विलंबाने धावणार आहेत. ब्लॉक वेळेत अप आणि डाऊन मार्गावरील जलद लोकल अप आणि डाऊन धीम्या मार्गावर वळवण्यात येणार आहे. यामुळे काही लोकल फेऱ्या रद्द राहणार असून काही लोकल विलंबाने धावतील. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते वाशी बेलापूर पनवेल दरम्यान अप आणि डाऊन मार्गावरील लोकल फेऱ्या रद्द करण्यात येणार आहेत. CSMT ते कुर्ला आणि कुर्ला ते पनवेल दरम्यान विशेष लोकल फेऱ्या चालवण्यात येणार आहेत. यानंतरची बातमी आहे, बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार हे अनेकदा त्यांच्या वागण्यामुळे आणि वक्तव्यामुळे चर्चेत असतात. नितीश कुमार हे पुन्हा एकदा वादात सापडलेत. सध्या त्यांची सोशल मीडियावर तुफान चर्चा आहे. त्यांचा एक व्हिडिओ तुफान व्हायरल होतोय. यामध्ये नितीश कुमार हे राष्ट्रगीत सुरू असताना गप्पा मारताना दिसतायत. यामुळे ते पुन्हा वादाच्या भोवऱ्यात अडकलेत. त्यांच्यावर राजकीय वर्तुळातून देखील जोरदार टीका केली जाते. तसंच नितीश कुमार यांच्या विरोधात केस देखील दाखल करण्यात आली आहे. नितीश कुमारांकडून यापूर्वी देखील महात्मा गांधी यांचा अपमान करण्यात आला होता. त्यानंतर आता राष्ट्रगीताचा अपमान करण्यात आलाय. पाटण्यातील पाटलीपुत्र क्रीडा संकुलात एका क्रीडा कार्यक्रमात नितीश कुमार सहभागी झाले होते. यावेळी राष्ट्रगीत सुरू होताच नितीश कुमार हे हसू लागले आणि शेजारी उभ्या असणाऱ्या त्यांचे प्रधान सचिव दीपक कुमार यांच्याशी ते गप्पा मारायला लागले. नितीश कुमार हे हसताना आणि बोलताना कॅमेऱ्यात कैद झालेत. या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर विरोधकांनी त्यांच्यावर राष्ट्रगीताचा अपमान केल्याचा आरोप केलाय.
यानंतरची बातमी आहे राजकीय वर्तुळातून. राज्यामध्ये विधानसभेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. यामध्ये सत्ताधारी आणि विरोधी नेत्यांमध्ये जोरदार खडाजंगी पाहायला मिळतीये. औरंगजेब कबर, दिशा सालियान प्रकरण, धनंजय मुंडे प्रकरण, बीड हत्या प्रकरण अशा अनेक मुद्द्यांवरून विधिमंडळ गाजलंय. दरम्यान विधान परिषदेमध्ये भाजप नेत्या चित्रा वाघ आणि अनिल परब यांच्यामध्ये मोठी खडाजंगी झाली. यामध्ये चित्रा वाघ आक्रमक पद्धतीने बोलताना दिसल्या. त्यामुळे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या नेत्या रोहिणी खडसे यांनी त्यांना चांगलंच धारेवर धरलंय. त्यांनी अनिल परब यांच्यावर सडकून टीका केली. यावेळी त्यांनी तुमच्यासारखे 56 मी पायाला बांधून फिरते अशी टीका चित्रा वाघ यांनी केली होती. यावरून आता विरोधक आक्रमक झालेत. रोहिणी खडसे यांनी सोशल मीडियावर मराठी बिग बॉस आणि चित्रा वाघ यांचा व्हिडिओ एकत्रितपणे टाकलाय. त्याचबरोबर कॅप्शनमध्ये लिहिलंय की बाई काय हा प्रकार, थोडं थोडं साम्यच आहे नाही, पण कोणीतरी सांगा ते आपल्या राज्याचे ते सर्वोच्च सभागृह आहे, बिग बॉसचा एखादा सीझन नाही. चित्र विचित्र अशी घणाघाती टीका रोहिणी खडसे यांनी केली आहे. रोहिणी खडसे यांनी रुपाली चाकणकर यांच्यानंतर आता चित्रा वाघ यांच्यावर निशाणा साधलाय. यानंतरची बातमी आहे पुण्यातून. पुणेकरांसाठी महत्त्वाची बातमी आहे. पुण्यात एकीकडे समान पाणी पुरवठा योजनेचं काम सुरू असलं तरी टँकरद्वारे पाणी पुरवठा त्याच प्रमाणात वाढलाय. यावर्षी टँकरच्या सुमारे 4,04,000 इतक्या फेऱ्या झाल्या आहेत. गेल्या वर्षीच्या तुलनेत यात 4,000 वाढ झाली आहे. सध्या वाढत्या तापमानामुळे शहरात पाण्याची मागणी देखील वाढली आहे. गेल्या 2 महिन्यात टँकरच्या फेऱ्या वाढल्या आहेत. जानेवारी महिन्यात 39,692 टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्यात आला. त्याचवेळी फेब्रुवारी महिन्यात 38,522 टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्यात आला. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा टँकरद्वारे पाणी पुरवठा होण्याच्या प्रमाणात लक्षणीय वाढ झाली आहे. यात विशेष बाब म्हणजे मार्च महिन्याची आकडेवारी अद्याप त्यात समाविष्ट करण्यात आलेली नाहीये आणि अशा परिस्थितीत हा आकडा आणखी वाढू शकतो. पुणे महापालिका नागरिकांना पाणी पुरवठा करण्यासाठी खडकवासला धरण आणि भामा आसखेड धरणातून पाणी उचलते. वाढत्या उन्हामुळे शहरात पाण्याची मागणी वाढली आहे. त्यामुळे शहरात कमी दाबाने पाणी पुरवठा होतोय. त्यामुळे शहरातील नागरिक त्रासलेत आणि येणाऱ्या काळात अजून काय परिस्थिती उद्भवते हे पाहणं महत्त्वाचं आहे. तुर्तास आजच्या या न्यूज अँड व्ह्यूज बुलेटिनमध्ये मी इथेच थांबते, पण अशाच महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा आपण घेणार आहोत. त्यासाठी पाहायला विसरू नका aakar digi9. धन्यवाद.